रॉयल जी पी एस तुमचा मार्ग आमची जबाबदारी जीपीएसचे फायदे गाडी मोबाईल वर लाईव्ह ट्रॅक करता येते गाडीचा स्पीड किती आहे ते समजते गाडी चोरीला गेल्यास आपल्याला मोबाईल वरून गाडी बंद करता येते मागील नव्वद दिवसांचा डेटा चेक करता येतो जीपीएस वर बारा महिन्यांची गॅरंटी एकापेक्षा अनेक लोकांना वापरता येईल असे सॉफ्टवेअर जीपीएसच्या माध्यमातून रोडवरील असलेले ट्रॅफिक समजते स्कूल बस तसेच ट्रॅवल्समध्ये सी सी टी व्ही कॅमेरे बसवून मिळतील जाणार नाही गाडी चोरीला फक्त एक कॉल करा अधिक माहितीसाठी संपर्क महेश भंडारे नाईन झिरो नाईन सिक्स सेवन फाय सेवन फाय डबल फोर गणेश धाबेकर डबल सेवन सेवन फाय एट नाईन सेवन झिरो सेवन, सेवन थ्री पंढरपूर तालुक्यातील शेळवे येथे श्री गायकवाड ज्ञानेश्वर फाउंडेशन आणि ग्रामपंचायत शेळवे यांच्या संयुक्त विद्यमानं मोफत आरोग्य तपासणी शिबिर चष्मे वाटप आणि औषध वाटप संपन्न झाले उद्घाटन सरपंच सौ सुनीता अनिल गाजरे आणि उपसरपंच रामचंद्र दिगंबर गाजरे यांच्या हस्ते करण्यात आले याप्रसंगी इंटरनॅशनल कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर सुनील पवार न्युरोफिजिशियन डॉक्टर राहुल नागणे ऑर्थोपेडिक सर्जन डॉक्टर रोहित शिंदे फिजिशियन डॉक्टर प्रवीण बाबर डेंटल सर्जन डॉक्टर अभिलाष धाईतडक डॉक्टर अमित भोसले डॉक्टर धीरज सुळे डॉक्टर स्वप्नील व्यवहारे डॉक्टर विवेकानंद खुडके डॉक्टर आदित्य पवार डॉक्टर परवीन शेख डॉक्टर शुभम गाजरे डॉक्टर विनय मुसळे डॉक्टर शेषराज बागल डॉक्टर आकाश काळे डॉक्टर आशिष लवटे डॉक्टर युवराज काळे डॉक्टर विकास कोळेकर संतोष गाजरे दशरथ पाटील माजी उपसरपंच सोमनाथ पोरे रमेश काका गाजरे हनुमंत आजवे किरण गाजरे अनिल गाजरे समाधान गाजरे बाळासाहेब गाजरे राहुल ताटे नवनाथ आजबे ता सुधाकर शिंदे चैतन्य गाजरे शशिकांत नागटिळक अक्षय कांबळे दीपक गायकवाड बालाजी जाधव दत्ता जगताप अमर बाबर विकास गायकवाड चिदानंद कोळी विश्वनाथ कोळी रोहित भोसले आणि असंख्य गावकरी उपस्थित होते यावेळी कृषी उत्पन्न बाजार समिती माजी संचालक रमेश गाजरे आणि शिबिराचा उद्देश आणि आरोग्याविषयी माहिती डॉक्टर सुजित गायकवाड यांनी दिली शिबिराचे प्रास्ताविक विश्वस्त संग्राम गायकवाड यांनी केले आभार उपसरपंच रामचंद्र गाजरे तर सूत्रसंचालन अंकुश गाजरे यांनी केले मोफत आरोग्य शिबिराचा असंख्य गावकऱ्यांनी लाभ घेतला महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा